उत्तर प्रदेशमधील लखीमपूर खिरी या गावात शांतीने आंदोलन करणाऱ्या शेतकरी बांधवांना निर्दयीपणे आपल्या जीपच्या खाली चिरडून टाकणाऱ्या केंद्र सरकारच्या गृहराज्यमंत्रीच्या पुत्राला अटक व गृहराज्यमंत्रीच्या राजीनामाची मागणी करत आज महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीने दिली होती. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासोबत पुलगाव येथील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी यांनी पुलगावमध्ये स्टेशन चौक येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले असून मोदी योगी मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. चक्काजाममध्ये थोड्या वेळासाठी परिस्थिती तणावपूर्ण झाली होती. मात्र पोलीस विभागाच्या सहकार्याने परिस्थिती सुरळीत करण्यात यश आले. सोमवारला पुलगाव येथील साप्ताहिक बाजार असल्याने व कास्तकारांचा माल आज बाजारात येत असल्याने पुलगाव बंदला सूट देण्यात आली. पुलगावचे ठाणेदार शैलेश शेळके यांच्या मार्गदर्शनामध्ये ठराविक कार्यकर्त्यांना पोलीस जीपमध्ये बसवून डिटेन करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख बाळा शहागडकर, काँग्रेस अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, राष्ट्रवादीचे श्याम देशमुख, आम आदमीचे अविनाश श्रीराव आदी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.